तर ही आहे अकोला मार्केट. आम्ही आलो अकोला मार्केटमध्ये. तर खूप गर्दी आहे दिवाळीमुळे. तुम्हाला दाखवतो मार्केट बघा, जिथपर्यंत तुम्हाला दिसतंय फुल गर्दी आहे. थांबलो मेडिकलमध्ये. वाटप सारखी गर्दी आहे ब्रो, फुकट वाटप.
पण आएंगे ना उस पे एक दो तीन
तो आता मार्केटसाठी आलेलो आहे आम्ही. बच्चूंची बाळांची शॉपिंग साठी पाहावं लागते. मार्केटमध्ये गर्दी बघू शकता तुम्ही, खतरनाक आहे. तर मी आणि दादा आलोय मार्केटमध्ये, पूर्ण गर्दी आहे. काय छान दिसू राहिलं फुलं फुलं. मार्केट खतरनाक आज रश मध्ये भरलेली आहे, खूप गर्दी आहे. ठीक आहे, काही विषय नाही, बघूया. छान आहे दिवाळीचा माहोल जर म्हटलं पूर्ण वर्षा एकदा वर्षातून एकदा येत असते. क्या बात आहे. छोटे सेल्समॅन काकाची सेलिंग चालू आहे कचोऱ्याची. थकलो त्यामुळे मी बसलो इथं येऊन. आजी पण इथं ऑलरेडी बसलेल्या होत्या, मी पण येऊन बसलो कारण थकवा आलेला आहे थोडासा. खूप खतरनाक ऊनही आहे आणि गर्दी पण तुम्ही पाहू शकता, त्यामुळं थोडा आराम बी जरुरी आहे. आहे ट्रक घेऊन मार्केट घूमते घूमते दिखे हमारे को काका.
तर आम्ही आलो होतो नाश्ता करायसाठी, पण मी केलं होतं जेवण, त्यामुळे मी काही खात नाही आहे, दादा खात आहे. बाकी तुम्ही बघू शकता चाट भंडारा सेंटरवरती आलो आहे आम्ही. व्हिडिओमध्ये कुठला पार्ट तुम्हाला आवडला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. सबस्क्राईब करून घ्या आपल्या चॅनलला. साला एवढ्याशा सामानासाठी दोन घंटे झाला आम्ही फिरून राहिलो. गाडी लागली आपली दूर, तर चला आपण गाडी घेऊन येऊ पहिले. या फुकट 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 फुकट. भाई अंधे को जगा दो भाई, ये भाई अंधे को जगा दो, जाने दो भाई. चालू आहे चालू आहे भाई, गर्दी दिसून राहिली भाई मला. अंदर जागा कॅश देईल का तेवढी दे. मध्ये थोडंसं आपलं काही काम असल्यामुळं तर बँकचे आता पेमेंट काढायची आपल्याला. दादाने भरलाय चेक, चेक भरलाय. आपण अमाऊंट पाहू. अमाऊंट किती आहे ब्रो?
सस्ती अमाऊंट आहे.
सस्ती आहे, जास्त नाही आहे. ऑनली थ्री लॅक्स रुपीज काढायचे आहेत आपल्याला. परत एकदा आम्ही बँकेतून परत एकदा आलो वापस, कारण की आपल्याला घ्यायचं आहे काहीतरी सरप्राईज, तुम्हाला दाखवणार आहे मी. पण तुम्ही बघू शकता गर्दी, या गर्दीमधून सर्वाईव्ह करणं थोडंसं कठीण चाललं. तुम्ही बघू शकता गर्दी, हे अकोल्याचे पूर्ण अकोला उलटून पडलेलं आहे इकडे. अरे लोक भीड आहे. तर आलो आपण शॉपला, जिथे की आपल्याला जे सरप्राईज परचेस करायचं आहे. तर हे मित्रांनो, हे आहे तुमच्या सर्वांसाठी सरप्राईज, जे की एक Gold Biscuit आहे. तुम्ही बघितल्याप्रमाणे आमची झालेली आहे शॉपिंग. आता आम्ही निघालो घरच्यासाठी. तर कसा वाटला हा ब्लॉग मला कमेंटमध्ये नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाबा, I C you soon.
You can live a lie and it never be true. It's so funny now how clearly I can see you.
You're never wrong and I'm never right, and you win all the rounds in every fight. That's why I can't say to the day we always get in your way. You just keep getting your way. You just keep getting your way. Selfish, so I decided not to get in your way. It's not.